हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. माझी तब्येत थोडी ठीक नाही, त्याच्यामुळे थोडा असा आवाज वेगळा येतोय, आवाजाकडे लक्ष देऊ नका. तर आज आहे पौष महिन्यातला शेवटचा आणि चौथा रविवार. तर इथं मी पूजा करून घेते, सूर्यनारायणाची छान अशी प्रतिमा काढले. गेल्या रविवारी गाव असल्यामुळे मी गावाकडंच पूजा वगैरे झाली होती माझी. तो व्हिडिओ काय तुमच्यासोबत शेअर करता नाही आला गावाकडचा मला, कारण घरातलंच लग्न होतं, त्याच्यामुळे जास्त मोबाईलकडे लक्ष नव्हतं. तर इथं माझी पूजा वगैरे करून झाली. नंतर बाहेर पण उंबरा स्वच्छ पुसून घेतला, तिथं पण छान अशी रांगोळी छोटीशी काढली बाहेर मी. उंबऱ्याची पण पूजा वगैरे झाली. नंतर घरातले देवांना पण छान अशी पूजा, आंघोळ वगैरे घालून छान पूजा केली. तर ही बघा आजची देवपूजा. पूजा झाल्यानंतर घरात धूप दीप लावल्यानंतर इतकं छान वातावरण तयार होतं ना, मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तर अशी छान अशी देवपूजा झाल्यानंतर माझी नंतर होता स्वयंपाकाचा नंबर. तर मिस्टरांना चहा नाश्ता वगैरे देऊन झालं होतं. तर त्या स्वयंपाकामध्ये मी आज बनवत आहे कारल्याची भाजी आणि चपाती बनवणार होते आणि भाकरी पण बनवणार होते. तर काय नाही, 3 कारले घेतलेत मी, अशी छोटीशी पातळ स्लाईस करून घेतलेत. त्याच्यामध्ये मीठ टाकून थोडंसं 10 मिनटं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. उकळून घेतलेत कारले, पाणी पण काढून घेतले. तर कढई ठेवले, कढईमध्ये 2 पळी तेल वतून घेतले मी. आणि कारल्यासाठी जे जे काही मसाले साहित्य लागणार आहे ते मी काढून घेतले. एका ताटात शेंगदाण्याचं कूट आहे, खोबऱ्याचं वाटण आहे आणि हळद, थोडासा मसाला आणि धनेपूड घेतले मी आणि थोडासा गूळ घेतला आहे, लिंबू घेतले एक आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या. तर कढईतलं तेल तापल्यानंतर मी त्या जिरी मोहरीची फोडणी दिली. नंतर मी हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. मिरच्या छान तळल्यानंतर खोबरं टाकून घेतले, ते पण छान असं मिक्स करून घेतले. नंतर मसाला, हळद आणि धनेपूड टाकून घेतले, ती पण छान अशी मिक्स करून घेतली. नंतर त्याच्यामध्ये उकळून घेतलेलं कारलं टाकून घ्यायचे. कारलं छान असं मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये लिंबू पिळून घेतले, गूळ टाकून घ्यायचं आहे, छान असं लिंबू पण पिळून घ्यायचं आहे वरतून. छान मिक्स करून शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकणात थोडंसं पाणी ओतायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर ते तुम्ही त्याच्यात ओतू शकताय. थोडासा रस्सा होतो, त्याने आणखीन छान लागतं. तर आज माझा रविवारचा उपवास होता, तर मी चहा घेतला थोडासा करून. चहा पिल्यानंतर मी बाकीची सर्व कामं आवरली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.